स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपली भेट होते. खरं तर कर्जत मतदारसंघात ह्यावेळेला आमदारकीचे खूप लोक मोर्चेबांधणी करतायत, परंतु खरं जर आपण कर्जतच्या राजकारणात जर बघितलं, मला आमदार व्हायचं आहे मात्र बोलायचं काही नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आपण घेऊन बोलतोय. खरं कर्जत मतदारसंघात सगळे इच्छुक आहेत, सगळेजण आपापल्या दृष्टीने प्रयत्न करताना दिसून आहे, मात्र कर्जतच्या जनतेच्या प्रश्नांवर फारसं कुणी बोलताना दिसून येत नाही. कर्जत मतदारसंघात झालेले कामं असतील त्यावर कोण अभ्यास करताना दिसून येत आहे. खरोखर चांगले रस्ते झालेत का, हे रस्ते ठेकेदारांसाठी आहेत का, खरोखर आमदारांचा विकास होतोय का, कर्जत मतदारसंघ जनतेचा विकास होतोय का, यावर कोण फार काय बोलताना दिसत नाही. मला आमदार व्हायचंय मात्र बोलायचं काही नाही आहे. ही जी भूमिका आहे जी कर्जतच्या राजकारणाची ती फार चुकीच्या पद्धतीने, कारण जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल त्या दृष्टीने तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि त्या दृष्टीने आक्रमक प्रश्न मांडले गेले पाहिजे. मात्र कर्जत मतदारसंघ एकमेकां पक्षांवर प्रहार करण्यामध्येच हे सगळे नेते गुंतलेले दिसून येत आहे. त्यामुळे कर्जतच्या जनतेला कुणी वाली आहे की नाही, आक्रमकपणे जे मुद्दे मांडायला पाहिजे. आमदारांनी खरोखर निधी आणलाय का, तो खरोखर निधी त्या निधीतून आलाय का, खरोखर तो निधी पोहोचलाय का, का आमदार नुसते घोषणा करतायत, तो निधी कुठपर्यंत येऊन ठेपला आहे का, हे सगळे प्रश्न अभ्यास करण्याचं काम कुठलाहीच राजकीय नेता कर्जतचा करताना दिसून येत नाही. त्या दृष्टीने कर्जतकरांना काय देता येईल या सरकारकडून, या महायुतीतून, असेही प्रयत्न फार करताना दिसून येते. आमदार थोडेफार प्रयत्न करतायत, मात्र ज्या आमदारकीसाठी जे दावेदार इतर पक्षाचे नेते आहेत ते कुठं मात्र त्यांचे मुद्दे यामध्ये घेताना आपल्याला दिसून येत. खरं तर अनेक नेते जे आहेत आंदोलनामुळे नेते आमदार होण्याची संधी असते, काय अभ्यास करून काय मुद्दे घेऊन अनेक नेते जे आहेत आपली राजकीय लाईन आणि त्याच्यामुळे आमदार होण्याचे एक सोपं एक पद आहे. कारण तुम्ही दाखवलं पाहिजे आम्ही आमदार होतो, हे कर्जतचे प्रश्न आम्ही सोडवतो, या प्रश्नांवर कर्जतचा विकास होऊ शकतो. या दृष्टीने राजकीय लाईन जे पाहिजे ती कर्जतच्या राजकीय नेत्यांकडे कुठेही दिसताना दिसून येत नाही. महत्त्वाचा मुद्दा, कारण कुठलाही नेता जर अभ्यास करत असेल तर आक्रमकपणे लोकांना, जे सुशिक्षित जनता आहे, जो माणूस नोकरीला जातो त्याला एक सांगण्याचं, कारण तो सुशिक्षित आहे त्यामुळे तो बाहेरचं जग, बाहेरच्या ट्रेनमधलं जग बघत असतो. आणि अशा वेळेला कर्जतच्या जनतेने बाबा हे मुद्दे आहेत, या मुद्द्यांवर आमदारांनी काम करायला पाहिजे. हे मुद्दे कुठे आहेत? तुमचं महायुतीचं सरकार होतं किंवा हे तुमचे सरकार आहे, तुमचे मंत्री आहेत, आणि अशा वेळेला हे मुद्दे किंवा हा जो विकास होणं अपेक्षित होतं मग आमदार करतायत का? अशा प्रकारे आमदारांना घेरण्याची काम जर आहे ते विरोधी पक्षाने किंवा महायुतीतल्या लोकांनी करायला पाहिजे होतं. तशाही पद्धतीने होतं नाही. एकीकडे महायुती असली तरी मात्र ती कागदावरून मुंबईपुरतीच किंवा राज्याच्या अनेक ठिकाणी पुरती महायुती आहे. त्यामुळे महायुतीतले किंवा अनेक जे नेते आमदारकीसाठी दावेदार आहेत ते कुठे काम करताना दिसून येते. कर्जतच्या प्रश्नांवर, कर्जतचे अनेक महावितरण असेल, PW असेल, रस्ते असेल किंवा अनेक कर्जत तालुक्यातले अनेक खांब जे आहेत जसे तसेच आहेत ना, ते महावितरणाने काढले नाहीत. त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही घेरण्याचं जे काम करायला पाहिजे होतं आमदारांना, प्रशासनाला, ते कुठे होताना दिसून येत नाही. आता खड्डे पडतील बाबा, हे जे खड्डे केलेले आहेत, जे सरकारने दिलेले आमदारांनी खड्डे केले ते वाहून गेलेले आहेत, यावर कुठेतरी कर्जतच्या राजकारणाने काम करायला पाहिजे, तसं होताना दिसून येत. फक्त मला आमदार व्हायचंय मात्र बोलायचं काही नाही, फक्त पक्ष संघटना, पक्षप्रवेश होणार, हे बोलणार, दोन नेते आलेले हे एकमेकांवर प्रहार करणार, यांनी असं केलं त्यांनी केलं तसं, या विषयावर जर तुम्ही बोलत असाल मात्र कर्जतच्या प्रश्न तुम्ही बोलायचं कधी? तुम्ही जर आमदारकीचे दावेदार असाल मग तुम्हाला हे मुद्देसूद मांडता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे की हे आक्रमकपणे हे चुकीचं होतं, हे कर्जत मतदारसंघामध्ये चुकीच्या पद्धतीने काम होतंय, यावर कुणी ते बोललं पाहिजे, आक्रमकतेने बोललं. काही नेते बोलतायत, काही नेते बोलत पण नाही आहेत. ज्याला सोयीस्कर पद्धतीने राजकारण करायचं ते होत आहेत, काही नेते आमदारांना घाबरतायत, त्यामुळे ते सुद्धा बोलत नाही आहेत. नंतर बघू विधानसभा, पण असं नाही, शेवटी कर्जतच्या जनतेला तुम्ही काय काम करतायत हे दाखवण्याची संधी आत्ताच आहे. लोक ज्यावेळेला विधानसभा निवडणूक आहे त्यावेळेला लहान मुलगा सुद्धा कुणी नागरिक सुद्धा आरोप प्रहार करत असतो. आता आरोप करणे हेच महत्त्वाचं असतं, कारण आताच जर तुम्ही आरोप करत असाल तरच त्या पद्धतीने तुम्हाला पुढची राजकारणाची सोपं होईल. गेल्या वेळेला सुरेश लाड ज्या वेळेला होते त्यावेळेला सुद्धा त्यांच्या मोठ्या प्रमाणात प्रहार करण्याचं कामसुद्धा अनेक नेत्यांनी केलेलं आहे. बघा, रस्ते खड्ड्यात आहेत, सुरेश लाड करतायत काय, त्यामुळे सुरेश लाड आणि किसन कथोरे यांचे रस्ते पाहावे, असे जे फेसबुकवर सोशल मीडियातून आक्रमकपणे त्यांना घेरण्याचं काम त्यावेळेला सुद्धा शिवसेनेने चांगल्या पद्धतीने केलं होतं. मात्र आमदारांना आता घेरण्याचं काम कोणीच करताना दिसून येत नाही. त्यावेळी लाडांना फेसबुकवर फोटो पाठवायचे, बघा हे रस्ते जावा तुम्ही मुरबाडला, किसन कथोरे यांचे रस्ते पहा आणि कर्जतचे रस्ते पहा, असे जे प्रकारचे सोशल मीडियातून वार व्हायचे आता कुठे पद्धतीने होत नाही. अनेक लोक आमदारांना घाबरतात की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होते. त्यामुळे ज्या पद्धतीने मुद्देसूद कर्जतच्या जनतेला मुद्दे मांडायला पाहिजे होते त्या पद्धतीने कर्जतच्या जनतेचे मुद्दे मांडता न येता आमदार मला आमदार व्हायचं आहे मात्र बोलायचं काही नाही अशी भूमिका जे हे कर्जतच्या राजकारण नेत्यांची ती चुकीची आहे. यावर कुठं अभ्यास करून आक्रमकपणे मुद्दे मांडता आले पाहिजे, तर कुठं तर तुम्हाला लोक म्हणतील की हा माणूस आमदार करतोय, अभ्यास करतोय, हा बोलतोय आणि याची राजकीय लाईन योग्य आहे. धन्यवाद.